नमस्कार मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण मूग लागवड तंत्रज्ञानाबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मुगाचं पीक हे मध्यम ते भारी जमिनीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे येतं. यासाठी ज्या ठिकाणी आपण मूग लागवड करणार आहोत त्या ठिकाणी जमिनीची चांगली मशागत करून घ्यावयाची आहे आणि शेवटच्या पाळीपूर्वी आपण एक पाच ते दहा टन हेक्टरी शेणखत हे टाकायचं आहे आणि त्यानंतर सपाट वाफे करून आपण जमीन ही पेरणीसाठी तयार करणार आहोत. आता या मूग पिकामध्ये सुधारित जातींचा जर विचार केला तर पुसा बैसाखी, पुसा वैशाखी, वैभव, फुले यम दोन, कोपरगाव, जळगाव सातशे एक्क्याऐंशी, टी ए पी सात, तैवान मूग, तसंच ट्रॉम्बे मूग बीन ही म्युटंट जात आहे. अशा वेगवेगळ्या सुधारित जाती वेगवेगळ्या विभागांसाठी वेगवेगळ्या विद्यापीठांनी शिफारस केलेल्या आहेत. आता मुगाची पेरणी शक्यतो खरीप आणि उन्हाळी हंगामात केली जाते. मराठवाडा विभागाचा विचार केला किंवा विदर्भाचा विचार केला तर खरीप हंगामात याची पेरणी केली जाते. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर उन्हाळी हंगाम, तसंच कोकण विभागातही उन्हाळी हंगामात मुगाची पेरणी ही केली जाते. आता पेरणी करताना तीस सेंटीमीटर हे दोन ओळींमध्ये आणि दहा सेंटीमीटर हे दोन झाडांमध्ये, म्हणजे तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर अंतर ठेवून आपण मुगाची पेरणी करणार आहोत. एक हेक्टर क्षेत्रासाठी पंधरा ते वीस किलो मुगाचं बियाणं हे पुरेसं ठरतं. पेरणीपूर्वी आपण या बियाण्याला बुरशीनाशकाची ट्रीटमेंट देणार आहोत. म्हणजेच अडीच ग्रॅम थायरम आपण एक किलो बियाण्यास चोळून त्यानंतर पंचवीस ग्रॅम रायझोबियम या जीवाणू संवर्धकाची आपण त्या बियाण्याला प्रक्रिया करणार आहोत, जेणेकरून जमिनीमधील नत्र स्थिरीकरणास त्याचा फायदा होऊन उत्पादनात भरघोस अशी वाढ होईल. आता खत व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा विषय असून मूग पिकामध्ये खत व्यवस्थापन कसं करायचं, एक हेक्टर आपलं क्षेत्र जर एक गुंठा क्षेत्र असेल तर एक गुंठे क्षेत्रास किती खत द्यायचं याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या शेवटी लिंकमध्ये दिलेली आहे. तर त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे मूग पिकामध्ये खत व्यवस्थापन करा, जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला उत्पादन वाढीस होईल. पाणी व्यवस्थापन, या पिकाला दहा ते बारा दिवसाच्या अंतराने पाण्याची आवश्यकता असते. आवश्यकतेनुसार पाणी द्यावयाचं आहे. जर पाऊस पडत असेल तर पाणी द्यायची गरज नाही. शक्यतो फांद्या फुटण्याच्या अवस्थेत, पीक फुलोऱ्यात असताना आणि शेंगांमध्ये दाणे भरताना पिकाला पाण्याची गरज असते. या अवस्थांमध्ये पिकाला पाण्याचा ताण बसणार नाही याची आपण काळजी घेऊन पाणी व्यवस्थापन करावयाचं आहे. आंतरमशागतीमध्ये गॅप पडलेले असतील तर पहिल्या दहा दिवसात नांगे भरून घ्यावयाचे आहेत आणि आवश्यकतेनुसार विरळणी आपण करून घ्यावयाची आहेत. आणि साधारणतः तीन आठवड्यांनी पहिली कोळपणी करून एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसात बेनणी करून पीक तणविरहित ठेवायचं आहे. आता पीक संरक्षणामध्ये रस शोषण करणाऱ्या किडींपासून या पिकाचं संरक्षण करण्यासाठी मग त्यामध्ये पाने खाणारी आळी असेल, तुडतुडे असतील, मावा असेल, तर या किडींच्या संरक्षणासाठी आपण सहाशे मिली प्रवाही मोनोक्रोटोफॉस पाचशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक हेक्टरवरती हा फवारा घेणार आहोत, जेणेकरून या रस शोषण करणाऱ्या किडींचं नायनाट होईल आणि या किडींपासून आपल्या पिकाचं संरक्षण होईल. करपा रोगाचा जर प्रादुर्भाव मूग पिकावरती आढळून आला तर एक लिटर पाण्यात अडीच ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड मिसळून त्याची फवारणी घ्यावी. आता कापणी, शेंगा ह्या काढणीसाठी तयार झाल्यावरती हिरव्या शेंगा या काळ्या पडतात, म्हणजे काळ्या हिरवा रंग बदलून काळा रंग येतो. अशा वेळी किंवा अगदी तपकिरी व्हायला लागतात, अशा वेळी या शेंगांची आपण काढणी करावयाची आहे. आणि कडक उन्हात ह्या शेंगा वाळवल्या असता त्या आपोआप फुटतात आणि दाणे त्यापासून सेपरेट होतात. जर शेंगा तशाच झाडावरतीच राहिल्या तर या शेंगा तडकून दाणे खाली पडून उत्पादनात घट येण्याची शक्यता असते. म्हणून मूग पिकामध्ये काढणी ही वेळेवरती करावी आणि सर्वसाधारणपणे तीन ते चार तोड्यामध्ये सर्व शेंगा या काढून होतात आणि या पिकाची काढणी ही पूर्ण होते. तर अशा प्रकारे आपण मूग लागवड करून त्यामध्ये त्याचं व्यवस्थित असं खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन केलं तर आपल्याला जातीनुसार अगदी दहा क्विंटलपासून वीस क्विंटलपर्यंत हेक्टरी मुगापासून उत्पादन मिळू शकतं. मित्र हो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.